समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जगप्रसिद्ध कुख्यात डॉन दाऊद इब्राहिम यालाही लपून छपून राहावे लागत आहे. त्यामुळे गोरे बंधू किस झाड की पत्ती असा सनसनी टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्रभाकर घारगे यांनी दिलाय. महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेस नेते रणजित भैया देशमुख, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, युवा नेते नंदकुमार मोरे, सुरेंद्रदादा गुदगे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, अभयदादा जगताप, डॉक्टर महेश गुरव, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, युवा नेते पृथ्वीराज गोडसे, मोहनराव बुदे, डॉक्टर महेश माने, डॉक्टर वैभव माने, श्रीमती शशिकला देशमुख, इंदिरा घारगे, प्रीती घारगे, शेतकरी संघटनेचे अनिल पवार, तानाजी पवार आदी तसेच औंध जिल्हा परिषद गटातील गावोगावचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. श्री घारगे म्हणाले, आमदार गोरे आणि सहकाऱ्यांनी गेल्या 15 वर्षात दहशतवादाची नवी संस्कृती आणली आहे. सत्तेच्या माध्यमातून पैसा कमवणं, या पैशाच्या माध्यमातून गावोगावची युवा पिढी बर्बाद केली आहे. त्यांची दहशत मोडीत काढण्यासाठीच आपण निवडणूक रिंगणात उतरलोय. हुतात्म्यांचा वारसा असल्या कारणानं आपण कोणत्याही लढाईला घाबरत नाही, असं ठोस प्रतिपादन त्यांनी केलंय. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले, कोविड महामारीच्या काळात मतदारसंघातील जनतेचं पालकत्व स्वीकारण्याऐवजी त्यांनी मैताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं महापाप केलंय. अशा प्रवृत्तीला राजकारणातून हद्दपार करण्याची वेळ आली आहे. या ठिकाणी जमलेली गर्दी हीच खरी परिवर्तनाची नांदी आहे. यावेळी मान्यवर वक्त्यांनी आमदार गोरे आणि भाजप युती सरकारच्या धोरणावर सडकून टीका केली आहे.
आजच्या निवडणुकीतील महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उमेदवार म्हणून मी आपल्यासमोर आलेला आहे. या प्रचारासाठी इथं उपस्थित असणारे मित्रांनो, आपण बघितलं असेल गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आलं, त्यानंतरच्या काळामध्ये नोटाबंदी झाली, GST आला, पण त्यामधनं 10 वर्षामध्ये आपला सामान्य दुष्काळी भागातला आणि शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा झाला नाही. अनेक तरुण बेरोजगार झाले आणि शेतकरी आता नागोडा गेला, त्याच्यामध्ये अतिशय अडचणीची परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. केंद्रातले सरकार आत्ताच्या काटावरती कसं जरी दुसऱ्याच्या मदतीनं आलं, पण राज्यामधलं सरकार तर गमतीशीर आलं. महायुतीचं सरकार, आघाडीचं सरकार गेलं आणि काय कुणाला कळालंच नाही की अचानकपणे सरकार आलेलं. ज्या पक्षाच्या पाठिंब्यावरती शिवसेना बाळासाहेब ठाकरे स्थापन केली, त्यातनं फुटून एक जाऊन एक सरकार स्थापन झालं, ते खोकेवालं सरकार झालं. त्याच्या जोडीला 25 वर्षापूर्वी आणि 60 वर्ष राजकारण करणाऱ्या पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून दुसराही ग्रुप त्याच्यामध्ये त्या सरकार सामील झाला. ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडून आला, जनतेनं तुम्हाला निवडून दिलं, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला. मग काय ही नीतिमत्ता, काय हे विचार? आणि अशा सरकारच्या माध्यमातून गेल्या 2-2.5 वर्षामध्ये बघितलं असेल की त्याच्यामध्ये गेल्या वर्षी कांद्याला ह्याच दिवसात 50-60 रुपये दर होता, तोच दर हे असताना जागतिक बाजारामध्ये कांद्याचा भाव 80-90 रुपये होता. या शासनानं त्याच्यावर लगेच निर्यात बंदी केली, कांदा 10-15 रुपयावर आला. नागपूर हे नाशिक भागातल्या किंवा खासदार साहेबाच्या भागातल्या लोकांनी आंदोलन केलं, तिथं कांदा खरेदी केंद्र निघालं, पण कांदा पिकवणारा माण तालुका, खटाव तालुका तिथं कोणी जे जे एखादं खरेदी केंद्र काढलं नाही. आत्ताच बघितलं असेल की अनेक योजना मतदानासाठी घेतल्या, पण कुठंही त्याच्यामध्ये सोयाबीन चांगल्या पद्धतीने पिकलं, पण त्याला दर 4000 रुपये मिळतोय, पण 90 रुपये तेल 130 रुपये झालं. महागाई वाढली, या तरुणांच्या हाताला काम नाही आणि शेतकऱ्याला तर दाम नाही, अशी परिस्थिती झालेली सरकार आपल्याला या महाराष्ट्रात घालवायचं आहे आणि आघाडी सरकार तिथं आणायचं आहे. माझी 100% खात्री झालेली आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि राज्यात परिवर्तन घडणार आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, त्यामध्ये राज्यात जर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला जर इथं परिवर्तन होत असेल तर मग आपल्या माण खटावमध्ये काय केलं पाहिजे, या 15 वर्षातला निष्क्रिय आमदार कुठं घालवायचा हे तुम्ही ठरवायचं, तो अधिकार तुम्हाला आहे. आणि म्हणून इथं आलेल्या सर्व वक्त्यांनी आपल्याला सूचना केली की इथं पाण्याचं अतिशय मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी करणं, दरवेळी वेगवेगळी कारणं सांगितलं. मी आता वेळ थोडा असल्यामुळे सांगितलं की आपल्या खटाव मानचा पाणी प्रश्न कधी मंजूर झाला, कुणाकुणाच्या काळात कशी कामं झाली आणि कुणामुळे सुटलाय, त्यामध्ये अनेकांचं त्याच्यामध्ये सहकार्य सहभाग आहे. पण केवळ जे काय केलं ते मीच केलं, ह्याच्याशिवाय दुसरं काय नाही. मागच्या निवडणुकीमध्ये उत्तर मानला पाणी देण्यासाठी तिथं नाळं फोडला. इथं त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी आणलं की ज्यांनी विदर्भ मराठीच्या अनुशेषावर आपला 10 वर्ष प्रकल्प मागे गेले आणि घोषणा केली 1 वर्षात पाणी आणतो, ते नाहीतर मी राजीनामा देईन. आता का 5 वर्ष निघून गेली, आता तिथंच काय सांगायचं. पण इकडं आले खटाव तालुक्यात कल्लूंना परत टेंभूचं पाणी, योजना पण बदलली, जागा पण बदलली, आता टेंभूचं पाणी आणतो घोषणा केली ती आचारसंहितेच्या आदल्या दिवशी. म्हणजे काय चाललेलं आहे याच्यामध्ये? गेल्या 15 वर्षात या तालुक्याला पाठीमागे नेण्याचं काम, ह्या मतदारसंघाला मागे नेण्याचं काम कोणी केलं असलं तर विद्यमान आमदारांनी केलं. एकही त्याच्यामध्ये विकासामध्ये पाणी आणलं पाहिजे का, आणलंच पाहिजे आणि ते आणायचंच आहे. आणि इथला जो महत्त्वाचा जो प्रश्न आहे, इथल्या 16 + 5 21 गावाचा, मी आज जाहीरपणे सांगतो, तुम्ही मला साथ द्या. हे पाणी आणण्याचं काम प्रभाकर घारगे आणि आम्ही मंडळी करू. मी एकदा शब्द दिलेला, गेले 25-30 वर्षे राजकारणात आहे, शब्द एकतर देत नाही, दिल्यावर पुरा केल्याशिवाय राहत नाही, हे तुम्हाला मी दाखवून देतो. मी लोकांना
खटाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि 23 तारखेला माण खटावचे आमदार प्रभाकरजी घारगे साहेब यांच्या प्रचाराच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे त्यापैकी सगळे विषय माझ्या आधीच्या वक्त्यांनी व्यवस्थित मांडणी केलेली आहे, पण आज विलक्षण योगायोग आहे. म्हणजे आज माण खटावमध्ये येत असताना आणि आदरणीय पवार साहेबांच्या एका शब्दावर मी माझं माझ्यासाठी महत्वाचं नाही तर महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे, व्यापक हित महत्वाचं आहे. म्हणून प्रभाकरजी देशमुख असतील, अनिलजी देसाई असतील, अभयसिंगजी जगताप असतील, या सगळ्यांनी आपल्या गुदगे साहेब असतील, या सगळ्यांनी आपल्या वैयक्तिक महत्वाकांक्षांना खरं तर लगाम घातला. आज विलक्षण योगायोग बघा, सकाळी सुरुवात झाली ती सरसेनापती प्रतापराव गुजरांनी जिथं बलिदान दिलं त्या गडहिंग्लज मधून सकाळची सुरुवात झाली आणि आता सिद्धेश्वर कुरोलीत आलोय, भोसरेच्या जवळ आलोय. म्हणजे जिथं स्वाभिमान काय असतो, निष्ठा काय असते हे ज्या सरसेनापती प्रतापराव गुजरांनी दाखवून दिलं आणि त्याच पद्धतीनं पवार साहेबांच्या शब्दावरची निष्ठा काय असते आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी स्वतःच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेला लगाम घालता येतो हे दाखवून देणारी ही सगळी मंडळी स्टेजवर आहेत. यांना माझा मानाचा मुजरा आहे हे प्रामाणिकपणे सांगतो. खरं तर माण खटावमध्ये आल्यानंतर बरं वाटतं एका गोष्टीसाठी. कसे लहानपणी जरी शाळेत जरा हुशार पोरगा होतो तरी सुद्धा शाळेत एका वाक्प्रचाराचा अर्थच कळायचा नाही. मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे लई वेळा कळतच नव्हतं मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे काय असतं हे अनेक दिवस कळलं नव्हतं. ते मगाशी प्रभाकर देशमुख साहेब बोलत होते तेव्हा कळलं की मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं काय असतं. ते दुर्दैवानं या माण खटावमध्ये कोविडच्या काळात इथं बघायला मिळालं, हे महाराष्ट्राच्या विधानसभेत कळलं. आणि मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं ही जर चांगली गोष्ट नसेल तर असं करणाऱ्या माणसाला परत विधानसभेत पाठवायचं नाही, ही खूणगाठ आधी तुम्हाला बांधावी लागेल. आज सिद्धेश्वर कुरोलीमध्ये 20 ते 25 दिवसांनी पिण्याचं पाणी येतं, बरोबर का नाही? हा, पिण्याचं पाणी जर एवढ्या दिवसांनी येत असेल तर 15 वर्ष आमदारकी अंडी उभवण्यासाठी होती का पाणी नायक म्हणवण्यासाठी होती, हे ज्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. बऱ्याच जणांनी अभयजी तुम्ही म्हणालात, अनेक जण सांगतात माण खटावमध्ये दहशत आहे, माण खटावमध्ये दहशत आहे, पण मी ही दहशत ज्यांच्या माध्यमातून कायम राबवली जाते, त्या अधिकाऱ्यांना मी प्रामाणिकपणे एवढंच सांगू इच्छितो, घोडा मैदान जवळ आहे, सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे, उग कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका ही विनंती आहे. उग कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका, नाहीतर एकदा टांगा पलटी झाला का घोडे फरार होतात.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, सिद्धेश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.